Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असला. तर मग 4 वाजता उठले बाबू. मला 5, 5:30 वाजता सर्व उठेन, सर्व सगळं करेन. आणि बाबू 4 वाजता उठले तर अजून झोपला नाही. 4:45, 5:15 वाजले वाटतं. तर आता जस्ट मी उठले, म्हणजे मगाशीच उठले. आता भाकरींची खोय घेतले आणि मला पाणी तापत ठेवलं आहे. तर आता ब्लॉग कंटिन्यू बघा. अजून बाबू काय झोपला नाही. आता मी भाकरीचा पीठ पटकन उकडून घेते आणि पाणी तापस तोपर्यंत तो ठेवते आणि नंतर आंघोळ झाल्यावर मग तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करते. भाकरींना खोय आणि इकडे घेतल्या मला आंघोळीला पाणी. आता पटापट मी उकडते, बाबू तिकडे रडतोय. आणि तुम्हाला असं वाटत असेल मी हाच का ड्रेस, म्हणजे त्या ब्लॉगमध्ये मी त्याच रात्री म्हणजे सकाळी ब्लॉग स्टार्ट केला, त्याच्यामुळे ह्या कपड्यांवर. आता आंघोळ झाल्यावर भेटते मग मी. काल सकाळीच उठला, दिसत तर नाहीच काय. तिकडे त्याचे बाबा झोपले. जस्ट कुठे शकला झोपलेला, इकडे झोपलेला बाबा त्याचा. बघा, 5:30 वाजले. इकडे झालं पीठ उकडून आणि पाणी तापत ठेवलं आहे. आता पहिले पीठ मळून घेते, नंतर आंघोळ करते, नाही तर पहिले भाकरीच बनवून घेते. पीठ बनलं आहे आणि इकडे ठेवलं आहे तवा. आता मी भाकरीच करून घेते पहिला, कारण का बाबू उठेल ना, त्याच्यामुळं. आंघोळ राहिली तरी चालेल, म्हणून पटापट भाकरी बनवते आणि मग भेटते. भाकरी झाल्यात. ही लास्ट म्हणजे मोठे आणि ही छोटी आहे. इकडे म्हणजे परत पाणी तापत ठेवलं आहे. झाल्यात भाकरी. एकदा तुम्हाला गुड मॉर्निंग. आता जस्ट फ्रेश झाली आणि सर्व काम म्हणजे कपडे वगैरे झाले. आता फक्त लादी आणि झाडूच मारायचं. आता पटापट दिवाबत्ती वगैरे करते आणि झाडू वगैरे मारते आधी, नंतर दिवाबत्ती करते आणि मग चहा पिताना भेटते. चहा ठेवला आणि दिवाबत्ती करून झाडू वगैरे मारलं. आता लादी पुसून घेते पटापट. दिवाबत्ती पण करायची अजून. आणि वाजले 7 वाजले. दिवाबत्ती झाले. इकडे ठेवला चहा, म्हणजे मगाशी ठेवलेला, सर्व करता करता आता पिऊन घेते चहा. ए तुटू शेट.
त्या नटीनं मारली मिठी म्हणल्या.
टाकीन मी.
काय काय?
तर गाईस, तुम्ही कुठे चाललात?
मी येताना हा गेला.
शिस्त म्हणून नाही रे, शिस्त म्हणून. तो बघा फाईट मारत आहे माझे. कोण आहे हो?
आज आमचा बबलू स्वतःहून खुशी झालेला आहे.
मारताव.
काम काय वसपटच काढी.
हात तर लावून दाखवा.
घंटाच काढी मग.
पा घमटा बाजूलाच राहिला. बाबू मारते बघ बाबा. आपण मारू हा बाबाला.
यार नुसतं खायला ठेवलंय खावाला.
खा ना मग, कडन देते का खा.
त्या नटीनं मारली मिठी म्हणा, त्या नटीनं मारली मिठी मिठी.
कंची आहे ती?
नटीनं मारली छोटी म्हणा, त्या नटीनं मारली छोटी.
सटवी. ए, तुझं काय चाललंय शेठ? ए शेठ, ए टुट्टू शेठ, काय पिताव तुम्ही? दलिद्रा. चहा पिता बोला ना, चहा.
मोबाईल दे, त्याला फोन करू दे.
मोठे बडे पप्पा का फोन आलता, बडे पप्पा का, बडे पप्पा का फोन आलता, बडे पप्पा का, बडे पप्पा का.
तिथे आपण ठेवलाय.
वायफाय बंद झालाय. जरा शशी भाऊ नाही आलं काल. हा लवकरच झाली, 7:30लाच कामं झाली. तर चला ब्लॉग कंटिन्यू दिवसभराचा. काय काय
भाकरी आल्या बाहेर जीवाचे वर्ष बांधले वासस. नटीने मारली मिठी म्हणा, त्या नटीने मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीने मारली.
चालेल बाबा.
बाय बबडू, माझा टुटू शेठ, बाय बाय.
बाय. काय हो? हो निघलाय तो. हो बाबा.
100 रुपये होते ना किती?
काय तू टाकलतो ना मी. बघा आम्ही तुम्हाला दारापर्यंत सोडायला आलो. पिला न्या, मांजरीची पिला न्या. ती बघ गावड गेली. अरे बॉडी बॉडी. आता बाबा गेले कामाला गेले. चला आता आपण पण झोपू. अरे बापरे, गेलं बाबा उचलून उचलून बा गेलीस का उचलून. थांब दे. Blah, blah, blah. Blah, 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 blah. Blah, blah, blah.
निशंक होई रे मना. चल
पाहुण्यांची, पात्यांची, झाडांची, पानांची, कोंबड्यांची, कुत्र्यांची, मांजरांची, सगळ्यांची.
इष्ट होते माझ्या बालाची. ए आंघोळ झाली, आजीनी पणजीनी आंघोळ केली. थांब टीका लावू दे. आता मी पटकन गावातून येते काकू संचेत ना, तर चला मग तिथून आले भेटते. आई जवळ ठेवते बाबूला. हे मांडीवर घेऊन डायरेक्ट पापड लाटायला आलो, पापड लाटायला आलो. हा बसायला आलता.
अरे आईची गेलतेस.
लाटलं.
सून शिकली, प्रगती झाली.
शिकलो म्हणजे पहिल्यापासून बनवते ये.
बाबा ए आमच्या टुट्टू शेटला ते बघ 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 कसा पळाला बघ. बघू लवकर हा इकडं. अगो बाबा ए आपल्या टुट्टू शेटला नाही चालीस. काय रे थंड पाण्याने गेला अजून होईल ताप.
नाही डॉक्टर थंडीच पाण्यात सांगतात ना करायला.
ताप आलाय ताप बाबूला. चल ये. नाही हाय आत झोपांची उठली. आता घेतला मी भाकरी खायला आणि मटर पनीरची भाजी आणली बाबाई आणि मी भाकरी बनवलेला. गुड इव्हिनिंग गाईज. तर इव्हिनिंगचा टाइम दिलता, त्या मला ब्लॉगची आठवणच नाही. मी चहा वगैरे पिला आहे, या चहा पिला आणि आता TV बघत होते, त्याच्यामुळे आठवण नाही राहिली. बाबूला हातो म्हणजे बाबूला ठेवलेलं आहे गोधडीवर. हा गाईज बघा बाबूला ठेवलेलं आहे ना, बाबूसाठी हातरलेली गोधडी. ते बघा कया जाऊन बसलं त्यांचा नाही, इकडे झोपले ते दोघा जण. काय गेली काय माहिती असले. आणि आता बघा क्लायमेट.
पप्पा हे पप्पू काय आई गा बाया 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 तो सो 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 आलो आलो ना पाय आलो रे
6:30 वाजलं. आता दिवाबत्ती करून घेते. इकडचा क्लायमेट बघा. इकडे नुसता कचरा भरलाय.
दिवाबत्ती करते. आता देवाची दिवाबत्ती पण झाली आणि तुळशीतली पण झाली. त्या टुट्टू शेट आहे आजी आजोबांजवळ. आणि अजून ते पण नाही आले, आता येतील कामावरून. आणि आजी आणि आजोबांसोबत आहे टुट्टू शेट. तर आता बघू. आणि आजचं आणि तुम्हाला ब्लॉग बघता तुम्ही, व्ह्यूज येतात मला, पण लाईक करा आणि शेअर करा ना, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर, आणि सपोर्ट करा अजून, कारण तुमचं प्रेम आहे अजून असू दे, पुढे पण असंच असू दे. आणि व्हिडिओला लाईक करत जा, मग आमच्यासाठी नको, आमच्या टुट्टू शेटसाठी तरी तुमचे आशीर्वाद असेच सोबत ठेवा. गाईस जसा मोठा मोठा होत चालला तसा त्याची मस्ती वाढत चालली. टुट्टू शेटची आज जाम मस्ती वाढली. काय बाबा कुठे आहे? बाबा येतील आता. लय मस्ती खोल झालाय, मस्ती खोल, लय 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 मस्ती खोल. खुशी हो. हो पलटे हो खुशी खुशी हो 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 खुशी हो. असं हो? बघू कसे होत आहे, बघू बघू बघू. असं हो, असं हो. ये. हो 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 अच्छा हो. चिडतोय बांधलाय म्हणून. ये चिडकी असं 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 असं. हा माशा यो माशा पका चिरका यो चिरका यो ये चिडक्या ए चिरक्या. आम्ही रोज ढेकर देवाला माणूस आणले दिला वाटत ढेकलू बाबा ढेकर देवाला आहे तुला.
बाबा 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 एक लांबा लांबा लांबा
नाही लागायचा खायला. काय बाबा, ए इकडं बघ.
बाबा बाबा बाबा.
काय टुटू शेठ, ए टुटू शेठ, काय काय टुटू शेठ, ए टुटू, काय शेठ तू टुटू शेठ, हा?
काहीतरी आहे.
हा? टुटू शेठ, टुटू शेठ तू
माझं दात बघून मला असं वाटतं याला पण दात नाही.
बाबा टुटू शेठ, शेठ तू
त्या मोरशू पाय.
टुटू शेठ. उशी कशी बाबू, उशी कशी उशी.